नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर गावदेवी मंदिराच्या आणि गावदेवी तलावाच्या पाठीमागे एक सुंदर असे garden आहे. मात्र या garden ची आता पार दुरावस्था झाली आहे. या garden कडे कोणाचेही लक्ष नाही, कारण 5 वर्षापासून नगरपालिकेची निवडणूक झाली नाही. त्यामुळे कुठलेही नगरसेवक नाहीत आणि स्थानिक कार्यकर्ते देखील याकडे दुर्लक्ष करत आहेत. नगरपालिका अधिकारी याकडे पाहत नाही असे दिसून येते. लहान मुलांसाठी अनेक खेळणी देखील या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. लाखो रुपये खर्चून ही खेळणी लावण्यात आली आहेत. मात्र आता या garden ची अशी दुरावस्था झाली आहे की पाने ताने आणि कचऱ्याच्या ढिगांनी हे garden भरले आहे. या garden कडे कोणीही लक्ष न दिल्यामुळे या garden ची दुरावस्था झाली आहे. याकडे नगरपालिकेने लक्ष देऊन तातडीने हे garden स्वच्छ करून मुलांसाठी खेळायला सज्ज करावे, जेणेकरून लहान मुले या ठिकाणी आपला आनंद घेऊ शकतात. त्यासाठी नगरपालिकेने लक्ष देऊन या garden चे तातडीने सुशोभीकरण करावे अशी मागणी बदलापूरच्या नागरिकांकडून होत आहे. लाखो रुपये खर्चून हे garden तयार करण्यात आले, मात्र नगरपालिकेने त्याकडे दुर्लक्ष केल्याने त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. त्यामुळे नगरपालिकेने याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. नुकतीच बदली झालेले मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी फक्त पैसे खाण्याचे काम केले, मात्र लोकांना सुविधा दिल्या नाहीत. आजही अनेक अपुऱ्या सुविधा आहेत. साधे रस्तेही चांगले नाहीत, तर कचऱ्याचे ढीग जागोजागी पडलेले दिसत आहेत. त्यामुळे नवीन आलेले मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी मारुती गायकवाड यांनी कचऱ्याचे ढीग उचलावेत, रस्त्याची झालेली दुरावस्था सुधारावी आणि या garden ची देखील स्वच्छता करून मुलांसाठी खेळायला सज्ज करावे अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे.
उल्हास प्रभात दीपावली विशेषांक 2024 लवकरच आपल्या भेटीला येत आहे. यामध्ये जाहिरात, कथा, कविता, लेख देण्यासाठी आम्हाला संपर्क करा. संपर्क 9270175413.